नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कॅनडामधल्या बहुचर्चित निवडणुका झालेल्या आहेत आणि त्यांचे निकाल आता हाताशी आलेले आहेत. ह्या निवडणुका जस्टिन ट्रुडोंच्या काळापासून गाजत होत्या. ट्रुडोंनी एक प्रकारे ट्रम्प सत्तेवर आल्यानंतर जेव्हा अमेरिकेमध्ये लिबरल्सचा पराभव झाला हे स्पष्ट झालं, त्यानंतर कॅनडाच्या राजकारणामध्ये सुद्धा प्रचंड उलथापालथ होत होती. ट्रम्प आणि जस्टिन ट्रुडो यांचं नातं काही विशेष जमलेलं नव्हतं आणि मग ट्रम्प हे कॅनडाला our 51st state म्हणून म्हणत होते. अमेरिकेने कॅनडावरती टेरिफ युद्ध लादल्यासारखा एक काळ येऊन गेला त्या सगळ्यामध्ये आणि ट्रुडो यांना काही ट्रम्प यांच्याशी जुळवून घेता आलं नाही, त्यामुळे त्यांची लोकप्रियता प्रचंड घटली. आणि या निवडणुकीमध्ये अखेर कॉन्झर्वेटिव्ह पार्टी, जशी अमेरिकेत कॉन्झर्वेटिव्ह जिंकले तसे कॅनडामध्ये सुद्धा जिंकतील असं एक चित्र निर्माण झालेलं होतं. जस्टिन ट्रुडो यांच्यामुळे लिबरल्सची पार्टी ही पूर्णपणे खाली बसलेली आपल्याला दिसत होती आणि मला वाटतं ते जवळजवळ 29% त्यांची लोकप्रियता घटलेली होती असं सांगितलं जात होतं त्यावेळेला. अर्थात ह्या सगळ्या फिगर्स असतात. त्याच्यानंतर मग पक्षाने ट्रुडो यांचा राजीनामा स्वीकारला, काही काळ त्यांनी कारभाराकडे लक्ष दिलं आणि पुढे मार्क कार्नी यांची नेमणूक केली गेली, ते पंतप्रधान झाले. त्यानंतर मॅक कार्नी यांनी एक प्रकारे मी म्हणेन की थोडासा रॅशनल बुद्धिवादी अप्रोच घेऊन ट्रम्प यांच्या सोबत सुद्धा आपली नाती जी आहेत, संबंध आहेत ते थोडेफार ठीक करण्याचा प्रयत्न केला. इतकंच नाही तर कॅनडाच्या हिताच्या दृष्टिकोनामधून एक प्रकारे भूमिका त्यांनी सतत मांडलेली आपल्याला दिसून आली आणि म्हणून मग कॅनडाचे जे कॉन्झर्वेटिव्ह पार्टी आणि त्याचे नेते पॉलिवर होते ते खरं म्हणजे कित्येक पटींनी पुढे होते लिबरल्सच्या आणि अतिशय हातामध्ये विजय आलेला आहे अशी अवस्था होती. पण मॅक कार्नी यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी या सगळ्या परिस्थितीमध्ये आमूलाग्र फरक घडवला आणि आज लिबरल्स आघाडीवरती आहेत. आघाडीवरती म्हणजे मला वाटतं जवळजवळ 172 किंवा 73 च मेजॉरिटी मार्क आहे तिकडे, तर 169 म्हणजे साधारणपणे 2 ते 3 जागा पक्षाला, 4 म्हणा तुम्ही, जागा कमी पडलेल्या आहेत पूर्ण बहुमत एका पार्टीचं येण्यासाठी. तर त्यांच्या विरुद्ध लढणारे पॉलिवर किंवा त्यांची जी कॉन्झर्वेटिव्ह पार्टी आहे त्यांना 144 जागा मिळाल्या. तुम्ही बघाल तर दोघांच्या मतामध्ये केवळ 2.5% सुद्धा कमी फरक आहे असं दिसेल. 43.7% लिबरल्सना मिळाले तर 41.3% कॉन्झर्वेटिव्हना मिळाले. मग उरलेली मतं खाल्ली कोणी? उरलेली मतं खाणारे एक क्युबेकची पार्टी आहे, न्यू डेमोक्रॅटिक पार्टी, ज्याच्यामध्ये भारतीयांना अतिशय रस आहे ती पार्टी आहे, आणि ग्रीन पार्टी ऑफ कॅनडा ज्यांना 1.3% मतं मिळाली आणि जागा 1 मिळालेली आहे. तर अशाही परिस्थितीत आता मॅक कार्नी यांना स्वतःच्या पक्षाच्या बळावरती तिथे राज्य करता येईल असं नाही, त्यांना कोणाची ना कोणाची मदत घ्यावी लागणार आहे आणि ती अर्थातच त्यांचा जो आतापर्यंतचा जो सहकारी पक्ष होता न्यू डेमोक्रॅटिक पार्टी त्यांच्यासोबत ते जाऊ शकतात, कारण त्यांना 7 जागा मिळालेल्या आहेत. ह्या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय असं जर का तुम्ही विचाराल तर मी पहिलं सांगितलं ते कॉर्नी यांनी संपूर्ण निवडणूक फिरवली आणि जी पार्टी पूर्णपणे रसातळाला जाणार अशी लक्षणं होती त्यांना त्या चिखलातून लिटरली उचलून काढलं आणि विजयाप्रत आणून सोडलं. हा नेतृत्व गुण आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच कदाचित असं असू शकेल की कॅनडामध्ये डेमोक्रॅटिक ते म्हणताना ती लिबरल पार्टी आहे, त्या लिबरल पार्टीच्या विरोधात कदाचित जनमत नव्हतं, पण जस्टिन ट्रुडोच्या विरोधात होतं. त्यामुळे ट्रुडोंना बाहेर काढल्यानंतर जनतेने पुन्हा एकदा लिबरल्सला निवडून दिलेलं दिसतं. आणि ह्याच्यामध्ये पॉलिव्हर ह्यांच्याही काही चुका झाला, त्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला, अन्यथा हातातोंडाशी आलेली सत्ता इतक्या सहजासहजी गमावणारा नेता आपल्याला क्वचितच बघायला मिळतो. पण म्हणू शकतो की 2009 साली भाजपला सत्ता मिळणार याची अनेकांना खात्री होती, कारण 2008चा 26/11चा हल्ला झालेला होता. पण त्या हल्ल्यासकट काँग्रेसनी ते सगळी निवडणूक जी आहे ती आपल्याकडे खेचून आणली. याचाच अर्थ समोरची पार्टी ही बऱ्यापैकी कमी पडलेली दिसली. मी म्हटलं त्याप्रमाणे न्यू डेमोक्रॅटिक पार्टी ही खास करून खलिस्तानवाद्यांची पार्टी आहे आणि त्या पार्टीला या अगोदरच्या संसदेमध्ये 25 जागा होत्या, त्या जागा आता उतरून 7 जागांवर आल्या आहेत. हा दुसरा लक्षणीय बदल जो आहे तो आपल्याला म्हणता येईल. म्हणजे एका बाजूला एका नेतृत्वाची विजयाची कथा, दुसऱ्या नेतृत्वाची पराभवाची कथा, तिसऱ्या भागात खलिस्तान्यांना जनतेने आपली जागा दाखवून दिली असं आपल्याला या निवडणुकीतून म्हणता येईल. भारतीयांच्या दृष्टिकोनामधून न्यू डेमोक्रॅटिक पक्षाला हा जो धक्का बसलेला आहे जबरदस्त, तो महत्वाचा आहे, कारण ह्याच पक्षाचे उमेदवार जगमीत सिंग हरले. सगळ्यात महत्वाची गोष्ट, जगमीत सिंग सुद्धा हरले. तेव्हा हा जो जबर धक्का बसलेला आहे त्याच्यामधून एक प्रकारे भारत सरकारची भूमिका मांडत होतं आणि हे जे अत्यंत एका टोकाचं नेतृत्व पार्टीने देण्याचा प्रयत्न केला त्याच्यापासून कॅनडामधले भारतीय जनता ही पूर्णपणे वेगळी राहिली, फटकारून राहिली. ही एक तिसरं वैशिष्ट्य आपल्याला या निवडणुकीचं म्हणता येईल. तुम्ही जर का नकाशा बघितला, कोण कुठे जिंकलंय असं तुम्हाला जर का तुम्ही थोडाफार तुलना करायचा प्रयत्न केला तर अमेरिकेच्या सरहद्दीला लागून असलेले जे प्रदेश आहेत तिथे कॉन्झर्वेटिव्ह जिंकलेले तुम्हाला दिसतील. आणि म्हणून हा जो बदल आहे हा बदल महत्वाचा आहे, कारण अमेरिकेला जे भूगोलाच्या दृष्टीने जवळ आहे ते आज ट्रम्प यांच्या भूमिकेच्या जवळ आहेत असं आपण म्हणू शकतो. टेरिफ युद्ध अशा प्रकारे लादलं गेलं की एक प्रकारे त्यांचा देशाभिमान हा खेचला गेला, मी म्हणेन त्याला एक आव्हान तयार झालं. आणि म्हणून ट्रम्प यांनी एक वेगळ्या पद्धतीने कॅनडामधलं आपलं जे अप्रोच आहे तो ठेवायला पाहिजे होता असं आज आपण जरूर म्हणू शकतो. एक प्रकारे कॉन्झर्वेटिव्ह हरले ते मी म्हटलं तसं फारसं मताधिक्यामध्ये फरक नाहीये, संख्याबळामध्ये 25चा फरक आलेला आहे. तो जरी असला तरी देखील त्यांच्या दोघांच्याही टक्केवारीमध्ये मात्र फारसा फरक पडलेला दिसत नाही. ह्या निवडणुकीमधून जे पुढे आलं ते ती जी कथा आहे ती मात्र अतिशय वेगळी कथा आहे. कॅनडामध्ये आतापर्यंत अनेक प्रकार वेळेला अल्बर्टा हा जो प्रांत आहे त्यांचा, त्याच्यामधून अनेकदा विघटनाच्या हाका ऐकू येत होत्या, कारण हा अल्बर्टा जो प्रदेश आहे तो कॉन्झर्वेटिव्हचा आहे आणि त्यांना लिबरल्स ज्या काही भूमिका घेत आहेत आणि त्यांच्या ज्या पॉलिसीज आहेत त्याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये तीव्र संताप आहे, तीव्र निषेध आहे. हे ओटावामध्ये लोक बसणार आणि त्यांचे ग्लोबलिस्ट अजेंडा त्यांचा तयार करणार आणि तो आमच्या माथ्यावरती मिरे वाटणार, ते ही बाब अल्बर्टाच्या जनतेला बिलकुल पसंत नाही. अल्बर्टा हा प्रांत असा आहे की ज्याच्यामुळे जे कॅनडाचं जे आर्थिक सगळं बळ आहे ते या प्रांतामध्ये आहे आणि हा प्रांत आज विघटनाच्या बाता करू लागलेला आहे आणि खास करून या निवडणुकीनंतर हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे एका बाजूला रिझल्ट येत आहेत तेव्हा क्लिअर झालं की अल्बर्टावरती पुन्हा एकदा जर का लिबरल्स मिरे वाटणार असतील तर we better come out, we better come out. आता कॅनडाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्या घटनेमध्ये एक तरतूद आहे की एखाद्या राज्याला जर का संघ राज्यातून बाहेर पडायचं असेल तर त्याचं प्रोसिजर दिलेलं आहे.
आणि अशा प्रकारे तिथे एक रेफरेंडम म्हणजे सार्वमत घेता येतं. त्या सार्वमताच्या मागे जर का जनता उभी आहे असं दिसलं तर मूळ कॅनडाचं जे संघराज्य आहे त्यांना यांच्यासोबत चर्चा करून तो प्रश्न सोडवून त्यांच्या विघटनाचा मार्ग मोकळा करून द्यावा लागतो. ही घटनेमधली तरतूद आहे आणि त्याच्यामुळे हा प्रश्न जो आहे तो काही हवा हवाई म्हणू आपण तसा ह्याच्यातला काही नाहीये. हे एक स्वप्न आहे असं तुम्ही म्हणाल तर तसंही नाहीये. अल्बर्टामध्ये ज्या पद्धतीत कॉन्झर्वेटिव्ह पक्षाला बहुमत मिळालेलं दिसतं आपल्याला आणि त्यांचा एकंदरीत जो आजपर्यंतचा कल आहे त्या कलामुळे अल्बर्टानी जर का कॅनडामधून बाहेर पडायचं ठरवलं आणि ट्रम्प यांनी त्याला अनुमोदन दिलं, त्याला जर का पाठिंबा व्यक्त केला तर तिथे गंभीर परिस्थिती कॅनडामध्ये तयार होईल आणि उर्वरित कॅनडा जो आहे तो एक प्रकारे पंगू होऊन जाईल. शक्तिहीन झालेला कॅनडा विरुद्ध शक्तिमान अल्बर्टा असा हा संघर्ष उभा राहतोय. आणि हे विघटन होणार का? हे विघटनाचं ग्रहण जे आहे ते लिबरल्सनी त्यांच्या पॉलिसीज मधून ओढवून आणलेलं आहे. जगभरामध्ये अशा पद्धतीच्या धोरणं तुम्ही अशी आखलीत की जी कॉन्झर्वेटिव्ह प्रजा आहे त्यांना त्याच्यामध्ये काही स्वारस्यच वाटेन असं झालंय. म्हणजे कॅन्सल कल्चर, जो तुमच्याशी दुमत करतो त्याला मुळी समाजामध्ये अस्तित्वच असता कामा नये. अशा पद्धतीत जेव्हा तुम्ही धोरणं राबवता, जसं बायडेन यांनी अमेरिकेमध्ये केलं, आपले राजकीय प्रतिस्पर्धी संपवण्याचा प्रयत्न केला, असं जेव्हा होतं त्यावेळेला विघटनाची प्रक्रिया जी आहे ती जोर धरत असते, मूळ धरत असते. अल्बर्टामधल्या लोकांनी आता पिटिशन करून कमीत कमी सह्या अशा गोळा करायचा अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे, ज्याच्यातून जर का कमीत कमी स्वाक्षऱ्या त्यांना मिळू शकल्या तर हा विघटनाचा पर्याय जो आहे तो ते पुढे रेटू शकतील. ह्या सगळ्या संकटामधून मार्क कॉर्नी ह्यांना मार्ग काढायचा आहे, कारण ते भावी पंतप्रधान असणार आहेत आणि ते किती स्थिर बुद्धीने निर्णय घेतील, सर्वांना सामावून घेत, जरी तुमच्या पक्षाचा विजय झाला असला तरी देखील कॉन्झर्वेटिव्हना सुद्धा त्यांच्या डोक्यावर मिरे वाटले जात आहेत, त्यांना नको असलेला जेंडर चेंज त्यांच्या डोक्यावर मारला जातोय आणि इतर ज्या सगळ्या घटना आपण बघतो, लिंग बदल, अमुक तमुक, हे सगळ्या गोष्टी ह्या मिऱ्यासारख्या वाटल्या जात आहेत. तसं वाटू नये इतकं जरी वातावरण कॉर्नींना तयार करता आलं तरी अल्बर्टाचं विघटन थांबू शकतं. अन्यथा त्यांनी आपला मार्ग स्वीकारलेला दिसतोय. त्यांची वाटचाल त्या दृष्टीने सुरू झाली आहे. सर्वात मोठं ग्रहण कॅनडाच्या स्वातंत्र्याला लागलेलं आपण बघतो आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी आशा आहे मित्रांनो. आवडला तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.